नगर कल्याण रोडवरील सुयोग पार्क येथे लहान मोठ्या मुलांनी एकत्र येत हनुमान जयंती साजरी केली. सायंकाळी या मुलांनी सामूहिक हनुमान चालिसा पाठ कार्यक्रम घेऊन वातावरण भक्तिमय केलं. मुलांनीच पुढाकार घेत हनुमान जयंती साजरी करताना रामनामाचा जप केला. तब्बल 1-1.5 तास सर्व मुले भक्तिरसात न्हावून निघाली.
जी को राम राम कहियो जी हनुमान. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. हमारे राम जी को राम राम कहियो जी हनुमान. हमारे राम जी को राम राम.
मागील महिनाभरापासून मुले विविध ठिकाणी आयोजित हनुमान चालिसा पाठ कार्यक्रमात सहभागी व्हायचे. आपल्या भागातही हनुमान जयंतीला असा कार्यक्रम करण्याचं ठरवून नियोजन करण्यात आलं. मुलांच्या या भक्तिमय कार्यक्रमात मोठेही उत्साहानं सहभागी झाले होते. आराध्य दळवी, तनिष्का दळवी, प्रचिती शिंदे, सर्वेश गांधी, यश गोलांडे, शौर्या मडके आदी मुलांनी सर्व नियोजन व्यवस्था पाहिली.
माझे नाव प्रचिती शिंदे आहे. मी सुयोग पार्क, नगर कल्याण रोड, अहिल्यानगरमध्ये राहते. आम्ही दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणांवर जाऊन हनुमान चालिसा बघतो आणि त्याचं ज्ञान घेऊन आम्ही इथं आमचा छोटासा मंडळ करून आम्ही हनुमान चालिसा बोलतो. सगळ्यांना खूप आवडलं.
माझं नाव आराध्य दळवी आहे. आमच्या कल्याण रोड परिसरात गेले एक महिना रोज हनुमान चालिसा पठण होते. मी वेगवेगळ्या भागात जाऊन तिथे बसतो व मी पण पाठात सहायता करतो. मला लहान वयापासून हे जी आवड आहे, जर का लहान वयापासून आवड असली तर मोठे होऊन आपल्याला ह्याच्यात अजून आपण अजून जाऊ शकतो. मग त्याच्याने मनाला शांती भेटते व प्रसन्नता येते. रात्री शांत झोप लागते, हृदयाला चांगलं वाटतं.
आम्ही कल्याण रोड परिसरात राहतो. आम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाण जाऊन हनुमान चालिसा गातो व म्हणतो. त्यामुळे आमच्या मित्रमंडळाला खूप आवड झाली, निर्माण झाला. आम्हाला वाटलं आज हनुमान जयंतीनिमित्त आमच्या घरासमोर हनुमान चालिसा पाठ करावा. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी हनुमान चालिसा पाठ केले. जय श्रीराम,
जय हनुमान,
जय श्रीराम,
जय हनुमान,
जय श्रीराम,
जय हनुमान.
आराध्य दळवी माझा लहान भाऊ आहे. त्याला लहानपणापासून धार्मिक कार्यांची आवड आहे. तो भजन, गायन, वादन या सर्व गोष्टींमध्ये त्याला आवड आहे. तो धार्मिक कार्य करतो. देवपूजा, दिवाबत्ती या सर्व गोष्टींमध्येही त्याला फार आवड आहे. माझे सर्व मित्र म्हणजे यश, सर्वेश, प्रचिती, शौर्या, आराध्य हे सर्वही धार्मिक आहेत व मी तनिष्का दळवी सुद्धा धार्मिक आहे. तर आज हनुमान जयंतीच्या निमित्त आम्हा सर्वांना वाटले की थोडेसे धार्मिक कार्य करावे, हनुमान चालिसाचे पठण करावे, म्हणून आम्ही सर्वांनी इथे हनुमान चालिसाचे पठण केले.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200.